दहिवडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचाच विजय निश्चय मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना नवीन नेमणुका व जबाबदाऱ्या देण्यात आल्या. यावेळी पांगरी गावचे अल्ताफ मुलानी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा जिल्हा अल्पसंख्याक विभाग अंतर्गत माण तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. अल्ताफभाई मुलानी हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कट्टर कार्यकर्ते म्हणून काम करतात, तसेच पक्षवाढीसाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. निवडीनंतर अल्ताफ मुलानी प्रसिद्ध माध्यमांशी बोलताना म्हणाले की प्रभाकर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार पक्षवाढीसाठी सातत्याने प्रयत्न करणार व राष्ट्रवादीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणार. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं खटाव तालुका अध्यक्षपदी होते. त्यानंतर ज्यांची निवड होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभाग माण तालुक्याच्या अध्यक्षपदी अल्ताफजी मुलानी आपली निवड होते. लगेच अल्ताफजी मुलानींची निवड होते या ठिकाणी. अल्ताफजी मुलानी यांची निवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभाग माण तालुका या ठिकाणी होत्या. आणि मंडळी, यानंतर तुमच्याशी बोलणार आहे. संयमाचा तोड साहेब तुमचा तुटत नाही, हृदयात प्रेम कार्यकर्त्यांचा आता आटत नाही. राजकारणाच्या गणित लक्ष साधून खेळायचं असतं, जोर लावून दगड चिनीला कोरायचं असतं, जल्लोष आणि कोलाहल कलाहार करावा लागतो, डोळा ठेवून चिनीवर करेक्ट झेल झेला.